इस्लामपूर बसस्थानकातून आता आपला पुढचा तिसरा प्रवास चालू होणार आहे. तर पुढे गाडी आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. इस्लामपूर म्हणजे ईश्वरपूरमधून आपला दुसरा प्रवास चालू झालेला आहे. मार्ग असणार आहे वाळवा, नागठाणे, अंकलखोप, भिलवडी, तासगाव, पाचवा मैल मार्गे तासगाव. चार वाजून पन्नास मिनिटांनी आपण प्रवास चालू करतो आहोत. उजवीकडे पेठनाका, डावीकडे सांगली. सांगली रस्त्याने थोडं पुढे जाऊन आपल्याला वाळवासाठी डावा बाजूला रस्ता आहे. इस्लामपूरमधून आता बाहेर पडत आहोत. डावीकडे उरुण तसेच बहेसाठी रस्ता जातो, उजवीकडे कामेरी. इस्लामपूर म्हणजेच ईश्वरपूरमधून बाहेर पडलो आहोत. आता हा सांगलीपर्यंत पूर्ण रस्ता झालेला आहे. डावीकडे आपण वाळवासाठी जाणार. वाळवा हा तालुका आहे व इस्लामपूर हे एक त्यातील शहर आहे. इस्लामपूर ते तासगाव एकाहत्तर रुपये तिकीट आहे एका व्यक्तीसाठी. वाळवा तिथून पुढे नागठाणे व नंतर अंकलखोप, कृष्णा नदी ओलांडून आपल्याला पुढे भिलवडी व त्यानंतर माळवाडी, खंडोबाचीवाडी, पाचवा मैल, निमणी व शेवटी तासगाव. दोन तास लागणार आहे वेळ, कारण रस्ता खराब आहे आपल्याला पूर्ण नागठाणेच्या पुढे अंकलखोपपर्यंत. पुढून गाड्या आल्या आपले तासगाव इस्लामपूर चौतीस शून्य चार. दोन्ही बाजूला ऊस पीक पाहू शकता. आता आपण ज्या गाडीत बसले तिचा नंबर आहे एम एस सहा एस एकोणनव्वद चौदा. पूर्वी हिरकणी गाडी होती. चालक दादा आपले. तसेच हिरकणी असल्यामुळे केबिन आहे. मागे गर्दी पूर्ण मागे गर्दी पूर्ण बघू शकता. कडेला पावट्याचे वेल व द्राक्ष बाग.
चालक दादा. वाळवा तीन किलोमीटर राहिलेलं आहे. पेरूची बाग, सर्व द्राक्षाचे बाग, जुनं वडाच झाड पाहू शकता. तर पोहोचलो आहोत आपण सांगली जिल्ह्यातील एक तालुक्याचं शहर असलेल्या वाळवा शहरात. क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालय वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे मैदान पण आहे.
वाळवा शहर मुख्य चौक, हा मुख्य चौक सरळ पुढे आपण नागठाणे मार्गे तासगावला जाणार. उजवीकडे सांगली ते इस्लामपूर मुख्य रस्त्याला जातो. वाळवा हे क्रांतिसिंह नाना पाटील यांचं गाव आहे. नागठाणे चार किलोमीटर, भिलवडी पंधरा किलोमीटर व तासगाव बत्तीस किलोमीटर अजून राहिलेला आहे. वाळवा शहरातून आता नागठाणेच्या दिशेने निघालो आहोत. रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. आता हे वाळवा गाव झाल्यानंतर इथे डावाला कृष्णा नदी आहे. कृष्णा नदी जी की वरच्या बाजूने ताकारी कराडवरून आलेली, ती आता इथे इंग्रजी यू आकाराचे वळण घेते. नागठाणेपर्यंत आपल्याला समांतरच राहणार आहे. इकडे खालच्या दिशेने सांगलीच्या दिशेने वाहते. हे उजव्या बाजूला हळद पीक घेतलेलं आहे बघा, हळद, त्याला लागून द्राक्षाची बाग, इकडे ऊस पूर्ण आपल्या दृष्टीस नजरेस पडते कृष्णामाई. व आपल्या प्रवासात याच रस्त्याला फक्त इथे कृष्णा नदी एकदम जवळून आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे बाजून रस्ता व बाजूला नदी. इथे वाळवा व इथे नागठाणे व कृष्णा नदी असे येऊन वाळवापासून इथे नागठाणेपर्यंत असे जाऊन असे पुढे आपल्याला भिलवडीत लागणार. मग आता आपण ह्या रस्त्याने इथे बाजूनेच जात आहोत, असे बाजून जात आहोत. रस्त्याचे काम हळूहळू वळण घेत असलेली कृष्णा नदी पाहू शकता. रस्त्याचे पण काम चालू आहे, मशीन सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे का, मशीन लेवलर. समोरून पण अनेक गाड्या आले. तासगाव इस्लामपूर छत्तीस ब्याण्णव. आता डावीकडे नागठाणे गाव, आपली बस गावात जाणार, सरळ पुढे तासगाव.
समोरून पण बस आली. नागठाणे गावात डावा बाजूला नदीवरती नागठाणे बंधारा पण आहे. हे इस्लामपूर ते भिलवडे पुढे गाड्या आहेत. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडे बाल शिक्षण मंदिर नागठाणे. नागठाणे गाव, तालुका पलूस. नागठाणे पलूस तालुक्यात येतं, तालुका पलूस, जिल्हा सांगली. इथून आपली बस वळणार. आपले वाहक दादा आजचे साडेपाच वाजलेत. आत्ता आपण नागठाणे गावामध्ये पोचलो आहोत. लगेचच नागठाणेमधून बाहेर निघालो आहोत. आता इथून पुढे अंकलखोप लागणार आपल्याला. त्यानंतर कृष्णा नदी पुन्हा आपण ओलांडणार आणि भिलवडी. आता इथं उजव्या बाजूला जे कृष्णा नदी आहे ते असे गोल पुन्हा आपल्या पाठीमागे वळण घेऊन भिलवडीच्या तिथं पुलापाशी आपल्याला लागणार. डावीकडे तासगावसाठी वळलो. ठाणे गाव होतं, तेथे श्री नागेश्वर देवाची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते व हे जे मंदिर आहे नागेश्वर देवाचं ते नदीकाठी आहे, कृष्णा नदीकाठी. श्री नागेश्वर देवाच्या नावावरून नागठाणे नाव पडलेलं आहे. पेरूची बाग तसेच मध्ये आंतरपीक झेंडू केलेला आहे, झेंडूची फुले. तिकडे ड्रॅगन फ्रूट, तसेच सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू असल्या पाहू शकतो. पलीकडे ड्रॅगन फ्रूट आहे, उजव्या बाजूला हरभरा, तसे ऊस तर काय सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळणार. हा जो मध्ये मध्ये तो पूर्वीचा रस्ता आहे, त्याच्यावरचा खड्डे वगैरे बघू शकता आधीच. तर पूर्वी असा रस्ता होता, आता नवीन काढल्यात रस्ता आहे, त्यामुळे आहे बरं. एवढे मोठे मोठे खड्डे होते. आता इकडे बाजूपट्टी ती आणि ती भरून पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करायचं काम चालू आहे. काही ठिकाणी असं छोटे पूल उभारण्याचं काम पण चालू आहे, त्यामुळे थोडा रस्ता अजून चालू आहे काम.
ऊसाची तोडणी चालू असेल पाहू शकता. तसेच डावीकडे सूर्यगाव, ग्रामपंचायत सूर्यगाव नदीच्या काठी आहे. सूर्यगाव, संतगाव, बुर्ली आमनापूर, परत धनगाव हे सगळे नदीच्या काठी आहेत. पलीकडे गटर बांधून व एका बाजूला पूर्ण उकरून त्यामध्ये मुरुम टाकून काम चालू आहे रस्त्यात. तसंच डावीकडे पण गटर बांधून काम चालू आहे. उजवीकडे आपल्याला आष्टा कोल्हापूरसाठी रस्ता जातो. सरळ पुढे रस्ता अंकलखोप गावामध्ये जातो. आपली बस अगोदर अंकलखोप गावात जात होते, परंतु आता रस्त्याचं काम चालू आहे. हाच रस्ता सरळ पुढे काम चालू असल्यामुळे आता काही महिने गावात जाणार नाही आहे. नंतर रस्ता झाल्यानंतर परत जाणार. व हा रस्ता तासगाव ते कोल्हापूर मुख्य रस्ता लागला. मिरची बघू शकता. संतगाव डावीकडे, नदीच्या अलीकडे संतगाव आहे, पलीकडे बुर्ली आमनापूर, बुर्ली आमनापूरला जातो रस्ता. हे उजव्या बाजूला अंकलखोप गाव आहे. श्री अंकलेश्वर हे तेथील ग्रामदैवत आहे. हा औदुंबर तसेच अंकलखोप फाटा. आपली सांगली ते औदुंबर शहरी बस सेवा पण आहे, ती थेट इथून येऊन औदुंबर साठी जाते. दत्त देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे औदुंबर. एक किलोमीटरच आहे, जवळ नदीच्या काठी आहे. व नदीच्या पलीकडे भुवनेश्वरी वाडी म्हणून आहे, तिथे भुवनेश्वरी देवीचं प्रसिद्ध मंदिर आहे. उजव्या बाजूला केळीची बाग बघू शकताय. आता आपल्याला मगाची कृष्णा नदी लागते, डावीकडून उजवीकडे वाहते. पलीकडे भिलवडी हे गाव आहे जे की कृष्णा नदीवरती वसलेलं आहे. व आपल्या आता डावाला औदुंबर दत्तात्रयांचं प्रसिद्ध मंदिर तिथे आहे, औदुंबर वृक्षाखाली. तसेच ही जी कृष्णा नदी आहे ती इथून पुढे भिलवडीमधून सांगलीला पुढे मार्गस्थ होते. तसेच इथे बा बाजूला कृष्णा नदी काठ व घाट बघू शकता.
भिलवडी गाव आलेलं आहे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. बाजार भरलेला आहे आज रविवारी. आणखीन एक तासगाव ते इस्लामपूर छत्तीस दहा बस. भिलवडी गावातून आता बाहेर निघत आहोत. त्यानंतर पुढे माळवाडे, खंडोबाचीवाडे, पाचवा मैल, निमणी, तासगाव. इटकरे बस. इथं पूल आहे, दहा बाजूला एकेरी पलीकड तिकडून येणाऱ्यांसाठी. आता एक तास झालाय बरोबर, पाच वाजून पन्नास मिनिटं झाल्यात. चार वाजून पन्नास मिनिटांनी निघलो होतो. आता माळवाडी बस थांब्यावरती आहोत आपण. माळवाडी आणि भिलवडी दोन्ही गावं लागून लागूनच आहेत. आता हा माळवाडी मुख्य चौक आहे. तर उजव्या बाजूला वसगडे गावासाठी रस्ता जातो. आपल्या जे सांगलीकडून बस येतात त्या शहरी बस या रस्त्याने येतात व आपण सरळ पुढे आता खंडोबाचीवाडी, त्यानंतर पाचवा मैल निमणे. आता आलोच आहोत आपण, एका अनेक वीस मिनिटात पोहोचतोय तासगाव शहरात. त्यामुळे आपला वाळवा तालुका ते तासगाव तालुका असा पूर्ण प्रवास होतोय. डावाला खंडोबाचीवाडी गाव छोटंसंच गाव आहे. भिलवडी रेल्वे स्थानकाच्या इथला मिरज ते पुणे लोहमार्गावरील. त्याच्यामध्ये लाईट आहे वेगवेगळे प्रकारचे, त्यामुळे आकर्षक असा पूल दिसतो. जवळपास सहा महिने ते आता वर्ष होत आहे या नवीन पुलाला बांधून. अगोदर कसं होतं, या इथून जरा पुढे उजवीकडे जाऊन मग गेट रेल्वे फाटक ओलांडायला लागायचं आपल्याला.
सगळ्यात लांब पूल आहे.
रात्रीच्या अंधारात आपल्याला एक नंबर व्यवस्थित चांगलं दिसतंय जे लाइटिंग, आकर्षक लाइटिंग केलेलं.
डाव्या भिलवडी स्थानक आहे. डाव्या रंगीबेरंगी लाइटिंग केलेले आहे. आता आपण आलोय तर संध्याकाळ झालं, त्यामुळं व्यवस्थित प्रकाश पण आपल्याला ते लाइटिंग बघण्यासाठी आहे. जे उजव्या बाजूला हिंदुस्तान पेट्रोलियमचा जे गॅस भरतात छोट्या छोट्या सिलेंडरमध्ये, तो प्लांट येत आहे सांगली जिल्ह्यातील हजारवाडी म्हणून गाव आहे, तो या ठिकाणी हा प्लांट आहे. हजारवाडी गॅस प्रकल्प, L P G liquefied petroleum gas. डावाला हजारवाडी गाव आहे, तर कमान लागते आता हजारवाडी. तर हळद पीक पाहू शकता, आपला सांगली जिल्हा हळद उत्पादनासाठी सुद्धा अग्रेसर आहे. तासगाव आता नऊ किलोमीटर आहे, सांगली एकवीस किलोमीटर, कराड एकावन्न, डावीकड आटपाडी बहात्तर. आता जो चौक लागतो तो पाचवा मैल चौक आहे. डावीकडे पलूस कराडसाठी, उजवीकडे वसगडे तसेच नांद्रे सांगलीसाठी. आपण सांगली ते पलूस गेलता तेव्हा उजवीकडून येऊन सरळ डावीकडे गेलतो. व हा आहे तो कोल्हापूर ते तासगाव रस्ता, जो की मुख्यतः दिघंची ते टोप या राज्यमार्गामध्ये येतो. सरळ पुढे आता आपण तासगावला जाणार. उजव्या बाजूला निमणी हे गाव आलं. उजव्या बाजूला मुख्य बस स्थानक निमणी. तर निमणी या गावापासून आपण तासगाव तालुक्यात प्रवेश केला. हा डावीकडे जो रस्ता गेलाय तो तुरचीला. सकाळी आपण ढवळीतून तुरचीला गेलो, तेच जर निमणी मार्गे तुरची, राजापूर, मोराळे, आंधळे गाडी असते तर या गावातून आता डाबाच्या रस्त्याने गेल्यास. हे येळा नदी उजवीकडे आता वसगडे नांद्रे दोन्ही गावच्या तिथून मधून ब्रह्मनाळ या ठिकाणी कृष्णा नदीस मिळते. आता इथून आता जवळपास सहाच किलोमीटर फक्त राहिलेला आहे तासगाव. व आता वाजल्यात पण सहा, एक तास दहा मिनिटात आपण आलोय. सव्वा एक तास आता आपल्याला तिथेपर्यंत आलोय. दोन्ही बाजूला नारळाची झाडे आहेत. व आता आपण तासगाव शहरात प्रवेश करत आहोत.
तासगाव तालुका, जिल्हा सांगली. व आपल्या जवळपास दीड तास वेळ लागला. चार वाजून पन्नास मिनिटांनी निघलो होतो आपण. आता सहा वाजून पंधरा मिनिटं झालेत. तासगाव शहरात प्रवेश केला आपण. हा आहे भिलवडी नाका, उजवीकडे तासगाव बाह्यवळण रस्ता, डावीकडे तुरची कारखान्यावरती रस्ता जातो. सरळ पुढे तासगाव शहरात. तासगाव नगर परिषदेचे नवीन इमारत आहे इथे. मुख्य ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, वंदे मातरम चौक, तासगाव. मुख्य बाजार व मुख्य रस्ता आहे तासगाव ते कराड रस्त्याला. हे सर्व दुकाने वगैरे आहेत. समोरच आता तासगाव बसस्थानक आहे. समोर तासगाव बसस्थानक व ते ब्याण्णव चौदा सकाळी आपण जे प्रवास केलेला ती बस. तासगाव बसस्थानकात आपण पोचलो आहोत. ब्याण्णव चौदा आपण प्रवास केलेली बस एकोणनव्वद चौदा व परत फिरून तासगावमधून कोल्हापूर लागले. दुपारी आपण ज्या गाडीनं प्रवास केला ब्याण्णव चौदा ती गाडी पण लागल्या तासगाव मटकुंगी. व आता आपण जे इस्लामपूर ते तासगाव प्रवास केला एकोणनव्वद चौदा ही गाडी आहे ती. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.